झोपण्यापूर्वी अंथरुणावर पडून देवाचं नाव घेत झोपी गेल्याने तुमच्यासोबत नेमकं काय काय घडू शकतं हे हलक्यात घेऊ नका. नमस्कार मित्रांनो, अंथरुणावर पडून देवाचं नाव घेत झोपी गेल्यानं काय घडतं? परमेश्वराचं नाव घेत झोपल्याने तुमच्यासोबत हे घडू शकतं. त्यामुळे ही गोष्ट अजिबात हलक्यात घेऊ नका. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, पडल्यावर देवाचं नामस्मरण करत झोपत असाल तर समजा तुमचं आयुष्य बदलतं. कधी तुम्ही लक्ष दिलंय का? दिवसभर कितीही गोंधळ, चिंता, धावपळ असो, पण जेव्हा आपण अंथरुणावर पडतो तेव्हा सगळं शांत होतं. देह थकलेला असतो, मन गोंधळलेलं असतं आणि त्यावेळी जर एखाद्याच्या ओठावर देवाचं नाव असतं तर समजा त्या माणसाच्या आयुष्यात चमत्कार घडायला सुरुवात झाली आहे. मित्रांनो, रोज झोपण्याआधी जर तुम्ही देवाचं नाव घेत असाल आणि झोपत असाल तर ते हलक्यात घेऊ नका, कारण तुम्ही त्या क्षणी केवळ जप करत नाही तर देवाशी जोडलेली ऊर्जा आपल्या शरीरात, मनात आणि आत्म्यात जागवता. मित्रांनो, झोपण्याआधीचा क्षण हा खूप खास असतो. आपलं अवचेतन मन म्हणजेच subconscious mind सर्वात सक्रिय होत असतो. झोपण्याच्या पाच मिनिटांपूर्वी आणि उठल्यावर पाच मिनिटात जे विचार आपण त्या क्षणी मनात आणतो ते थेट आपल्या अवचेतनात म्हणजेच मनात कोरले जातात. तेच विचार आपल्या आयुष्याला दिशा देतात. म्हणूनच जे लोक झोपण्याआधी देवाचं नाव घेतात ते देवाच्या ऊर्जेला अवचेतनात साठवतात. त्यामुळे त्यांचं मन शांत राहतं, भीती, नकारात्मक चिंता दूर होते. नामस्मरण म्हणजे फक्त देवाचं नाव स्मरण नाही तर ते देवाच्या उपस्थितीचा अनुभव घेणं. राम, कृष्ण, शिव, गणपती, लक्ष्मी, साई, हनुमान कोणतंही नाव घ्या, भावना पवित्र ठेवा. देवाचं नाव हे स्पंदन आहे, कंपन आहे, ऊर्जा आहे. प्रत्येक नावात विशिष्ट कंपन असतं जे आपल्या मनात लहरी शांत करतात आणि आत्म्यास प्रवेश करतात. झोप खोल लागते, मनातील भीती निघून जाते. दुसऱ्या दिवशी उठल्यावर नवा उत्साह येतो. देवाशी जोडले जातं असं जाणवतं. तुम्ही म्हणाल, हे सगळं अध्यात्म आहे. पण मित्रांनो, विज्ञानही हेच सांगतं. झोपण्याआधी मंत्र किंवा नाम म्हणणं म्हणजे मनाची फ्रिक्वेन्सी शांत करणं. जेव्हा तुम्ही ओम नमः शिवाय किंवा जय श्रीराम म्हणता तेव्हा तुमचे ब्रेन अल्फा आणि थीटा फ्रिक्वेन्सीमध्ये जातं. फ्रिक्वेन्सी ध्यानाच्या वेळी मिळते. याचा अवस्थेत मेंदू आत्मिक ऊर्जा शोषून घेतो. झोप चांगली लागते, रक्तदाब संतुलित राहतो आणि नकारात्मक विचार दूर होतात. आता यामुळे मनशांती, मन शांत राहतं आणि काळजी कमी होते. तसेच नकारात्मकता नाहीशी होते. नकारात्मकता नाहीशी होते, नकारात्मक शक्ती जवळ येत नाही, झोप गुणकारी होते. तीन. झोप पूर्ण होते, झोप खोल लागते आणि मन ताजेतवाने होतं. चार. सकारात्मक ऊर्जा वाढते. सकाळी उठल्यावर चांगला मूड राहतो आणि प्रेरणा मिळते. पाच. आत्मिक प्रगती, हळूहळू आत्मा जागृत होतो आणि आपल्याला देवाची अनुभूती मिळते. सहा. लक्ष्मीचा ओघ, जिथे देवाचं स्मरण असतं तिथे दारिद्र्य, नैराश्य, गरिबी कधीच राहत नाही. ते तुमचं मन आपोआप आठवतं त्याच्यावर ज्याच्यावर तुमचा विश्वास आहे, त्याचं नाव घ्या. संकटापासून मुक्ती हवी असेल तर हनुमानाचं नामस्मरण, धनलाभासाठी लक्ष्मीचं नामस्मरण, आरोग्यासाठी दत्तगुरूंचं नामस्मरण, मनशांतीसाठी साईनाथ आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी शिवनाम. आता झोपण्याआधी नक्की काय करायचं? एक. झोपण्याआधी हात पाय धुवून बसा. दोन. एक मिनिट शांत बसा आणि श्वासावर लक्ष केंद्रित करा. तीन. तुमच्या मनातील सारा गोंधळ देवाच्या चरणी अर्पण करा. चार. मग शांतपणे आपल्या देवाचं नाव घ्या, राम राम किंवा ओम नमः शिवाय. पाच. नाव घेताना स्वतःला देवाजवळ जात असल्याची कल्पना आपल्या मनामध्ये करा. सहा. जसं जसं मन हळूहळू शांत होतं तसं तसं झोप स्वतःहून लागेल. देवाचं नामस्मरण हे अवचेतन संवादाचं साधन आहे. तुम्ही देवाशी संवाद साधत असता तेव्हा देव तुमचं जीवन आपल्या हातात घेतं. कधी कधी काही संकटं टळतात, काही अडचणी सहज सोडतात, काही लोकांचा स्वभाव बदलतो. त्यांचं रक्षण स्वतः देव करतो असं म्हणतात. ज्याच्या ओठावर झोपताना देवाचं नाव असतं त्याचं रक्षण स्वतः देव करतो. अनेक लोकांचा अनुभव, मला झोपण्याआधी साईबाबाचे नाव घेतल्याशिवाय झोप लागत नाही आणि खरंच त्यांचं आयुष्य शांत असतं. किती लोक म्हणतात, रामनाम घेतल्यावर सगळं हलकं वाटतं. अगदी संकटात असलेले लोकही म्हणतात, मी देवाचं नाव घेतो आणि दुसऱ्या दिवशी उपाय सापडतो. हे चमत्कार नाही, हे नामाचं परिणाम आहेत. रामनामात र म्हणजे अग्नी आणि म म्हणजे शांती, म्हणजेच नकारात्मकता जळते आणि मन शांत होतं. ओम नमः शिवाय यात पाच अक्षर पंचमहाभूताचं प्रतिनिधित्व करतात. ते आपल्या शरीरातील पाच सत्वांना संतुलित करतात. साईबाबाचं नाव म्हणजे एक अद्वितीय भक्तीचं स्पंदन. झोपण्याआधी हे म्हटल्यावर आपण पूर्णतः सुरक्षित जाणवतो. झोपताना शरीर विश्रांती घेतं, पण आत्मा प्रवास करतो. जर तो प्रवास नामस्मरणाच्या ऊर्जेनं सुरू झाला तर आत्मा उच्च स्तरावर जातो, देवाशी एकरूप होतो. त्यामुळे तुमचं आत्मिक क्षेत्र स्वच्छ राहतं, वाईट स्वप्न येत नाहीत, मन नेहमी प्रसन्न राहतं. जर तुम्हाला वाटत असेल की काहीच बदल नाही, लक्षात ठेवा, देवाचं नाव क्षणात परिणाम दाखवत नाही, पण तो परिणाम हळूहळू खोलवर घडत असतो. तुमचं मन शांत होतं, स्वभाव मृदू होतो, संकटं कमी भासत जातात. एक दिवस तुम्ही म्हणाल, खरंच हे नामस्मरण माझ्या आयुष्याचं परिवर्तन ठरलं. आजपासून फक्त पाच मिनिटे द्या झोपण्याआधी स्वतःला. मोबाईल, चिंता, विचार बाजूला ठेवा आणि फक्त देवाचं नाव घ्या. हे नाव म्हणजे तुमचं कवच आहे. जसं लहानपणी आई अंगाई गीत गात असे, आता देवाचं नाव आहे तुमचं अंगाई गीत बनवा. एक दिवस येईल जेव्हा तुम्ही जाणार की देव कधी दूर नव्हताच, तो तुमच्यातच होता, तुमच्या ओठावर, तुमच्या श्वासात, तुमच्या झोपेतही. जर तुम्ही रोज झोपण्याआधी देवाचं नाव घेत असाल तर समजा तुम्ही देवाच्या कृपेच्या छत्रछायेत आहात. मित्रांनो, हे हलक्यात घेऊ नका, कारण अशा भक्तांचं रक्षण स्वतः देव करतो. ही माहिती आपल्याला कशी वाटली ते देखील मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय श्रीकृष्ण. जय माता लक्ष्मी. जय श्रीराम. धन्यवाद.